महाविकास आघाडी व तेरणा मेडिकल ट्रस्ट तसेच जाणीव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान व मोफत आरोग्य शिबिरात नागरिकांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. पनवेल तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल सुखापुर येथे मोफत शिबिर कार्यक्रमात शारीरिक विविध तपासणी करण्यात आल्या. रक्तदान, डोळे तपासणी व चष्मे वाटप, ECG तपासणी व अन्य मोफत औषधोपचार तसेच केशरी व पिवळ्या राशन कार्ड धारकांसाठी वैद्यकीय उपचारांसाठी असलेल्या विविध शासकीय योजना अंतर्गत मार्गदर्शन व तपासणी उपचार करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी यावेळी आरोग्य तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या शिबिरात माजी आमदार बाळाराम पाटील, माजी आदर्श नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, नारायण शेठ, शिवसेना नेते बबनदादा पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, शेकापक्ष तालुका चिटणीस राजेश केनी, जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष हेमराज म्हात्रे, आर्किटेक्चर अतुल म्हात्रे, विलास फडके, गौरव पोरवाल, DN Yadav तसेच जाणीव फाउंडेशन सदस्यांसह महाविकास आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी सर्व मंडळी आणि तेरणा मेडिकल ट्रस्ट यांच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि मोठ्या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं उद्घाटन माननीय काशीनाथ पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडलं आहे. त्या शिबिराचं विशेष जर आपण पाहिलं तर या ठिकाणी डोळे तपासणी असेल, रक्तगट तपासणी या ठिकाणी आहे, दंतचिकित्सा या ठिकाणी आहे, त्वचा रोगावरती सुद्धा या ठिकाणी डॉक्टर आलेले आहेत, जनरल चेकअप आहे. डोळे तपासणी करत असताना चष्मे देखील आपण या ठिकाणी मोफत देतोय. त्याचबरोबर भारत सरकारच्या माध्यमातून विविध स्कीम सुरू असतात, पण गरिबापर्यंत त्या पोहोचत नसतात. तर त्या अनुषंगानं पिवळं रेशन कार्ड आणि ऑरेंज रेशन कार्ड अंतर्गत विविध रोगांवर, अगदी मग त्याच्यावरती अँजिओप्लास्टीची जरी गरज असेल, या ठिकाणी डोळ्याची चिकित्सेसोबत डोळ्याचं काही ऑपरेशन असेल, कॅट्रॅक्ट वगैरे, ते मोफत करण्याची तरतूद आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.